गेलेला शाळेत मुलगा घरी येण्याआधीच आईला धक्काच बसला नवीन शिकणाऱ्या मुलाचा शाळेत मृत्यू झाल्याची घटना जळगाव येथे घडली असून त्याचा मारहाणीत मृत्यू झालेला चौदा वर्षीय कल्पेचा शाळेतील मुलांबरोबर भांडण झालं आणि त्याचं रूपांतर मारहाणीत झाले आणि त्याचा मारहाणीत मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना जळगाव येथे घडली सर जोपर्यंत इथं शिविलला संस्थाचालक प्रिन्सिपल ज्याने वेगळे ट्रीटमेंट दिलेले आहेत शिक्षक लोक इथे येत नाही तोपर्यंत मी मृतदेह ताब्यात घेत नाही आणि दुसरी गोष्ट रात्री अडीच वाजेपर्यंत मी पोलीस कंप्लेंट केली आहे त्यांच्यावर अजून कारवाई झालेली नाही मी शाळेविरुद्ध केली तिथल्या स्टाफ विरुद्ध केली आणि सस्ताचालका के विरुद्ध केली अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही माझा मुलगा गेला आणि काल काय झालं त्यांनी सर्वांची सर्वांनी आमची दिशा ऊड केली काल आर्किडला माझा मुलगा दोन घंटा पहिलेच वारलेला होता हा त्याचे हात पाय हात हिवरे पडले होते पाय पांढरे पडले होते पूर्ण आणि आम्ही यांनी काय केलं आम्हाला तुम्ही पीएम करू नकाला घेऊन जा स्वस्ता चालका मुलगा सांगितलं मुलांना सांगितलं आम्हाला चक्कर येऊन पडला त्याच्या आईची पण अशी हिस्ट्री आहे असं सांगितलं खोटं बोलला तो त्याची आई लहानपणी वारली होती आता नाही आई आणि हे सांगता प्रिन्सिपलनी कालच्या सर्व फोटोशेट पेन दिली आहे तो समोर येत नाही आहे मग त्यांनी काय नाही आले ते आर्किडला सर्व संस्थाचालक तिथं सर्वे होते तिथं संस्थाचालक होता त्यांचा मुलगा होता सर्वे होते शिक्षक होते वीस पंचवीस ते शिविलला ज्यावेळेस आणि पी एमला तिथं इथं कोणीच आलेलं नाही आता आपली मागणी मागण्याचं सर ते कारवाई होण्यात यावी चार मुलांनी मारलं त्याला हे म्हणतात एकाच मुलांनी मारलं आणि ज्या मुलांची जबान घेतली आहे ज्या मुलांची जबान घेतली आहे त्या मुलांचा सगळ्यांचा ट्रीटमेंट एकच आहे पायात पाय गुतले पडला आणि डोक्यात पडला आणि मेला एवढं सिम्पल आहे दादा जे मुलं माझ्या माया हायटवला माझा मुलगा त्याच्यापेक्षा लहान अर्ध्यात मुलं ते कसे मारतील त्याला आणि एक मुलगा मारू शकत नाही दादा त्याच्या डोक्याला पूर्ण जखम आहे त्यांनी क्लीन केलं आहे पूर्ण त्याला क्लीन करून हा चांगलाच मारलेला डायरेक्ट असे बोलले किंवा तयार नव्हते कुठे द्यायला तयार नव्हते ज्या सर आले त्यांचा फोनला तयार केले कुठे डीएसपी सरांनी बोलले की आमची फुल कारवाई होईल त्याच्यावरती पीएम ची रिपोर्ट येऊ द्या मग तोपर्यंत सर पीएम रिपोर्ट कारवाई करण्यात यावी मृत्यू खरंच कसा झाला ते माहिती करण्यात यावं आणि त्यांनी हे करण्याच्या पहिले मृतदेह आर्किड आणायच्या पहिले मीटिंग केली मुलांची सर्वांना सांगितले का असं सांगायचं हा आणि त्यांनी फक्त संवेदना दिल्या आमच्या आला हास पाणी प्या हे प्या ते करा ते करा म्हणजे ऑलरेडी ते गेलेला होता तो एसीची विसीची ज्या करून सर आर्किडवाल्याने त्यांना घेतलं नाही त्यांनी तिथं काहीतरी पैसे दिले कारण डॉक्टरांना विचारलं मला याचं काहीतरी डॉक्युमेंट द्या इथं आणलं होतं दादा आमच्याकडे फक्त मृतदे आला होता मृतदेह घेऊन जा शिवीला आम्ही याचा काही डॉक्युमेंट देऊ शकत नाही तो ऑलरेडी किती घंडे मिळला होता मग इथं स्ट्रॉंग त्याला हे होतं ते होतं त्याला काहीच नव्हतं जेवण करून आलेला होता तिथे पण टिफिन खाल्लेला दप्तरामध्ये घरी आला त्याचं तिथला पूर्ण टिफिन खाल्लेला आहे त्याच्या इथं मारलेला दादा बरेच मुलांना सांगितलं आमच्या व्हॅनवाल्याने माहिती सेवा सांगितलं की मारलं त्याला व्हॅणवाल्याचा आर्किडला फोन आला की वहा तुमचा मुलगा नाही आहे इथं तुमचा मुलगा नाही आहे इथं आर्केट याला शाळेमध्ये तेव्हा आम्हाला माहित पडलं तुमच्या मुलाला मुलांनी मारलं आहे बुवा पण तो आता जिवंत आहे की मेला आहे की कसं आहे कोणा अवस्थेत आहे आर्गेटला तो मेलेला आहे आम्हाला तेव्हा माहीत पडलं संस्था मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती त्या मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामाळा जिल्हापेट जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गुरं नंबर एकशे शहाऐंशी पब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचं जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये दे, त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्यात देखील तक्रार दिलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय गोपाळ देशमुख करत आहेत सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन आपण ज्युएन एन जस्टिस बोर्डासमोर हजर करतो याच्यामध्ये प्र आता तपास सुरू आहे चौकशी सुरू आहे त्याच्यात जे निग्लेट ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले डी सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्या छेडछाड होऊ शकते या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते त्याची तपासणी सुरू आहे त्याच्यात जी घटना घडली की की ने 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 आ, आ, ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता त्याच्यामुळे ते छडछडीचं किंवा इतर गोष्टींचा सध्या तरी संभव दिसत नाही तसं नाही आहे काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली त्याच्यानंतर त्यांचं समाधान झालं ज्या या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली रात्री गुन्हा दाखल केलेला आहे सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे पी एम झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन तिला अंत्यविधीसाठी गेलेली आहेत